गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला चार सुटला आणि चार मध्ये एकूण आठ गाड्या आणि आठ गाड्या लढत चालू आले. एक बाद झाला, इकडं दुसराही मागा राहिला. आता तिघात लढत चालू आहे. अतिशय सुंदर पड्या लाडू मध्ये सर्जानी आड्याल राजा. अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व. मुंबईवरून आला आणि पहिल्याच मैदानात गुलालासाठी पात्र ठरला. सेमी फायनल चारचा निकाल. सेमी फायनल चारचा निकाल आहे. तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी हा एक वेळा प्रसन्न राजेंद्र गाडवे भोपडे भरत चव्हाण कुमठे या गाडीचा एक नंबर आला. विजय गाडी मालकाचं, त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. ऐकवीरा प्रसन्न राजेंद्र गाडवे बोपर्डी भरत चव्हाण कुमठे यांच्या ठिकाणी डावीला लाडू पळाला आणि उजवीला मुंबईकरांचा पोलीस पळाला. सुंदर गाडी फायनलला पात्र गेली. फलटण तालुक्याची मुलुक मैदानी तोप सोमा ड्रायव्हर तरडपकरांनी विजेत्या बैलगाडी मालकाचं सोमाचं हार्दिक अभिनंदन. गाडी फायनलला पात्र. लाडो आणि पोलीसची गाडी मगाशी सुंदर.